बरं नितीश, मालिकेबद्दल तर आपली पुन्हा होईल भेट, कारण आता मालिका अजून सुरू व्हायची आहे, त्याच्यामुळे मी तुला फारसं काही विचारणार नाही त्याबद्दल, कारण मला वाटतं ते बघण्यात जास्त मजा आहे आणि तुलाही खूप गोष्टी आत्ता सांगता येणार नाहीत. आपण एक छान rapid fire घेऊयात. मी तुला काही प्रश्न विचारेन, त्याची तुला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची. ठीक आहे?
ओके.
बरं, सगळ्यात आधी आज साताऱ्यात भेटलोय तर मला सांग, साताऱ्यातली तुला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट कोणती? मग ते खायचं खायचं काही असू दे किंवा फिरण्याचं ठिकाण काही असू दे.
फिरण्याचं ठिकाण अ, खूप आहेत. कास, यवतेश्वर, ठोसेघर, मग साताऱ्यामधलं सगळंच मला फिरायला आवडतं.
हां ओके. बरं, तुझ्या असं एखादं काही हिडन टॅलेंट आहे का की जे आजवर बाहेर आलं नाही, कोणाला कळलं नाही?
अ, मला असं वाटतं मी उत्तम एडिटर आहे.
हं.
व्हिडिओज आणि हे मी चांगलं बीटवर एडिट करू शकतो असं मला वाटतं. अ, तर हे आहे जे की लोकांना माहीत नाही अजून.
क्या बात आहे. म्हणजे आम्हाला भविष्यात आवडेल तुला एडिटरचं पण एक साईड बाय साईड तू तेही केलंस ते.
<laughs> हो, मग कारण माझा कोर्स झाला होता एडिटिंगचा आणि त्या सगळ्याचा, ॲनिमेशन वगैरे त्याचं, त्यामुळे तो थोडं माझा सेन्स आहे माझ्यामध्ये तो.
हां. ओ. तुझ्या खूप फॅन्स असतील, खूप फॅन चाहते, म्हणजे ते तो मुलं पण आहेत आणि मुली पण आहेत. पण तुझं मन जिंकण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे? एक टिप द्यायची झाली तर काय देशील?
आठ जुलैपासून मालिका बघा.
<laughs> क्या बात आहे.
<laughs>
तुझं फेवरेट चीट मील काय आहे?
पाणीपुरी.
वर्कआउट करताना कधी मुलींना मुद्दाम स्टॉक केलंय?
नाही नाही, खरंच खरंच सांगतो, नाही केलं.
कधीच नाही. अरे खरं सांगायचंय रे.
वर्कआउट करताना वर्कआउटवर माझं कॉन्सन्ट्रेशन असतं.
ओके. इंडस्ट्रीतला तुझं बेस्ट फ्रेंड?
बेस्ट फ्रेंड नाहीत पण फ्रेंड्स आहेत. अं, किरण आहे, महेश आहे. महेश तर आत्ता माझ्याबरोबर काम करतोय, महेश जाधव. अं, शिवानी आहे, आपली शीतल आहेत, बरेच आहेत, सगळे फ्रेंड्स आहेत.
बरं, तुझी एखादी अशी बदमाश हॅबिट आहे का? म्हणजे तू असं खूप शांत आणि साधा असं एकदम म्हणतोस, पण असं एखादं आहे की असं आपण म्हणतो ना की काहीतरी आपण किडे करतो.
अं, मला नक्कल करायला खूप आवडते पुढच्याची, त्यामुळे
अरे ओ, आवडेल एक बघायला, एक थोडी मिमिक्री किंवा काहीतरी छोटंसं.
अं, समृद्धीची म्हणजे माझी अं, धनश्री, दोन नंबरची बहीण, तर ती खूप अं, अं, तिला मी चिडवतो की तू अजूनही तिसरीत आहेस, दुसरीत आहेस, चौथीत आहे, तर ती तसं कुठेतरी लहान बाळासारखं करत असते. अं, मला आता तिची नक्कल नाही करायची, पण ती तशी आहे
बरं, last but not the least.
आणि ती खूप धडपडते, त्यामुळं अं, तिला बघितल्यावर मला शिवानी बावकरची आठवण येते, कारण ती पण खूप धडपडत होती आणि सेम सेम आहे तिचे आणि तिचे गुण सेम आहेत.
Okay. हां. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.